नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. मंडळी, पावसाळा तर सुरू झाला आहे, परंतु या पावसाळ्याच्या ऋतूमध्ये तुम्ही अशी जर काही फळे खाल्ली तर तुम्ही अत्यंत गंभीररित्या आजारी पडू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी काही 7 ते 8 फळांची नावे सांगणार आहे जी तुम्ही या पावसाळ्यात खाऊ नका, नाहीतर या फळांपासून होणारे आजार तुमचे नक्कीच जीवाशी खेळू शकतील. तर कोणती ती फळे आहेत जी पावसाळ्याच्या ऋतूमध्ये आपल्याला खायची नाहीत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. परंतु त्याअगोदर तुम्हा सर्व दर्शकांना एक नम्र विनंती आहे की अजूनपर्यंत चॅनेलवर जर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारे महत्त्वाचे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मंडळी, पावसाळा ऋतू म्हटलं की जून महिन्यापासून सुरू होणारा ऋतू होय, परंतु या वेळेला पाऊस मे पासून सुरू झाला आहे. मे महिन्याच्या उन्हाळ्यामध्ये आपण खूप फळे खाल्ली असतील, परंतु आता पाऊस सुरू झाला आहे. तर या पावसाळ्यात तुम्हाला कोणती फळे खायची नाहीत ते व्हिडिओमध्ये मी स्पष्टपणे व सविस्तरपणे सांगणार आहे. जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूया. मंडळी, पावसाळ्यात काही अशी फळे खाणे आपल्याला टाळायची आहेत ज्यामुळे त्या फळांमध्ये असणारी बॅक्टेरिया व त्या बॅक्टेरियामधून होणारे आजार हे आपल्या पोटाचे खूप जास्त विकार वाढवतात. त्यामुळे आपल्याला जुलाब, उलट्या व इतर भयंकर संसर्ग रोग आढळण्याची शक्यता असते. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ नीट लक्षपूर्वक बघा. पावसाळ्यात टाळावी लागणारी फळे. सर्वात पहिले फळ म्हणजे काकडी. काकडीमध्ये जास्त ओलावा असल्यामुळे त्यामध्ये लवकर बॅक्टेरिया निर्माण होण्याची शक्यता जास्त असते व पावसाळ्यामध्ये काकडी खाल्ल्याने पचनाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. त्याचसोबत टरबूज किंवा कलिंगड असेही पदार्थ खाणे टाळावेत. त्यापुढील फळ आहे ते म्हणजे आपल्या सर्वांचे आवडते आंबा. आंब्याचे नाव म्हटलं की आपल्या तोंडाला पाणी सुटते. मंडळी, आंबा जरी उन्हाळ्यात पिकतो तरी पावसाच्या सुरुवातीला मिळणारे आंबे किंवा जास्त पिकलेले आंबे हे खाणे टाळावे, कारण पावसाळ्यात आंब्याला बॅक्टेरिया लवकर लागतात व हे पचायला देखील जड होऊ शकते. यामध्ये असणारे बॅक्टेरिया आपल्याला डोळ्यांनी दिसत नसले तरी ते त्यामध्ये समाविष्ट असतात. म्हणून पावसाळ्यात शक्यतो आंबा कमी खावा. जर आंबा जास्तच पिकलेला असेल तर तो खाऊ नये. त्यापुढील फळ म्हणजे मोसंबी आणि संत्री. काही आहार तज्ज्ञांच्या मते पावसाळ्यात मोसंबी आणि संत्री खाणे टाळावीत, कारण ती पचायला खूप जड असू शकतात आणि सर्दी खोकल्याचा देखील त्रास होऊ शकतो. मात्र काही जणांना ही फळे योग्य वाटतात, त्यामुळे आपल्या प्रकृतीनुसार निर्णय घ्यावा. मंडळी, त्यापुढील फळ म्हणजे पपई. पावसाळ्यात पपई खाणे टाळावे, कारण ती पचायला जड असू शकते आणि पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. तर मंडळी, यापुढील फळ असणार आहे ते म्हणजे द्राक्ष. पावसाळ्यात द्राक्ष खाल्ल्याने पोटफुगीसारख्या समस्या येऊ शकतात, त्यामुळे द्राक्ष खाणे टाळावे. त्यापुढील फळ म्हणजे चेरी. चेरी आणि पीच ही फळे मऊ असतात आणि दमट हवामानात यांना लवकर बुरशी लागण्याची शक्यता जास्त असते, म्हणून शक्यतो अशी फळे खाणे टाळावी. तर मंडळी, व्हिडिओ इतकाच नाही, तर तुम्हाला पावसाळ्यात फळे खाताना कोणती काळजी घ्यायची हेही आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी आपण या पावसाळ्याच्या ऋतूमध्ये कोणत्या फळांचा आस्वाद घेऊ शकतो, म्हणजे कोणती फळे आपण खाऊ शकतो हेही जाणून घेऊया. त्याअगोदर जर चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या. मंडळी, पावसाळ्यात रोगप्रतिकारशक्ती वाढवणे आणि पचनसंस्था निरोगी ठेवणे खूप महत्त्वाचे असते, कारण या काळात अनेक आजार पसरण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे काही विशिष्ट फळे खाणे फायदेशीर ठरते. पावसाळ्यात खावी लागणारी फळे. तर आता आपण पाहणार आहोत की पावसाळ्यामध्ये कोणती फळे खावीत, जेणेकरून आपल्याला कोणत्या प्रकारचा आजार होणार नाही. सर्वात पहिले फळ आहे ते म्हणजे डाळिंब. डाळिंबामध्ये भरपूर प्रमाणात पोषक घटक आणि अँटीबायोटिक्स असतात, जे रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि आजारांपासून आपल्याला दूर ठेवण्यास मदत करतात. यात व्हिटॅमिन बी असल्याने लाल रक्तपेशी वाढतात आणि रक्तप्रवाह देखील सुधारतो. मंडळी, पुढील फळ म्हणजे नाशपाती. नाशपातीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जी रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी महत्त्वाचे असते. यात फायबर आणि पाणी भरपूर असल्याने पचनक्रिया सुधारते आणि शरीर हायड्रेटेड राहते. मंडळी, पुढील फळ म्हणजे सफरचंद. तुम्ही सफरचंद देखील खाऊ शकता. यामध्ये कॅल्शियम आणि लोह यांसारखे खनिजे असतात. हे पचनक्रिया सुधारण्यास आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते. मंडळी, पुढील फळ आहे ते म्हणजे जांभूळ. पावसाळ्यात जांभळे मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात.
जांभळामध्ये अँटीबायोटिक्स, व्हिटॅमिन सी, फायबर आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतात. हे पचनक्रिया चांगली ठेवण्यास, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास आणि हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. तर मंडळी, पुढचे फळ आहे ते म्हणजे आलू. बटाटा नव्हे तर आळू या नावाने ओळखले जाणारे फळ. तुम्ही आळू देखील खाऊ शकता. पावसाळ्यात फळे खाताना घ्यायची काळजी. तर मंडळी, आता आपण बघूया की पावसाळ्यात फळे खाताना कोणती काळजी घ्यावी. फळे निवडताना ताजी आणि उत्तम दर्जाची फळे खरेदी करा. जी फळे जास्त पिकलेली किंवा खराब झालेली वाटतात ती फळे घेऊ नका. स्वच्छ धुणे. तुम्ही आणलेली फळे स्वच्छ धुवा. साल काढणे. शक्य असल्यास सफरचंद आणि नाशपती यांसारख्या फळांची साल काढून घ्यावी. बाहेरचे पदार्थ टाळा. रस्त्यावरील कापलेली फळे आणि ज्यूस पिणे टाळा. त्यात स्वच्छतेचा अभाव असू शकतो आणि संसर्ग होण्याचा धोका वाढतो. संतुलित आहार. फळांच्या जोडीला गरम, ताजे शिजवलेले आणि पचायला सोपे पदार्थ खाणे महत्त्वाचे असते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कोणती फळे आपण पावसाळ्यात खायची नाहीत व कोणती फळे आपल्याला पावसाळ्यात खायची आहेत. या दोन्ही गोष्टींवर आपली चर्चा झालेली आहे व त्याचबरोबर आपण फळे खाताना कोणती काळजी घ्यायची हेही पाहिलं आहे. तर मला आशा आहे की व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला कृपया एक लाईक नक्की करा व त्याचबरोबर व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि मजेदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.